स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण लाल भोपळ्याची भाजी बनवूया. त्याच्यासाठी मी हा लाल भोपळा घेतला आहे बघा, आणि ह्या फोडी करून घेतल्या आहेत, कापून अशा फोडी करून घेतल्या आहेत. आता कापायच्या अगोदरच मी धुवून पुसून घेतला आहे, कारण ह्या भोपळ्याला पाणी सुटतं, नंतर धुतलं ना तर पाणी सुटणार भाजीला, म्हणून अगोदरच मी धुवून घेतलं आहे. आणि बाकीचं हे साहित्य घेतलं आहे. कढई गरम करत ठेवली आहे. साधारण 2 टेबलस्पून एवढं तेल घालते. तेल गरम झालं तर राई घेतली आहे ती घालूया. राई तडतडली, मिरची कापून घेतली आहे ती घालूया. एक कांदा मध्यम आकाराचा कापून घेतला आहे तो घालते. कांदा चांगला नरम करून घेते. कांदा चांगला नरम झाला आहे. आता कढीपत्ता घालूया. आता हा भोपळा कापून घेतलाय ना तो घालूया. गॅस मध्यम करून घेते. चवीनुसार मीठ घालूया. ढवळून घेते चांगलं. थोडासा 1 चमचा एवढं पाण्याचा हपका मारते, म्हणजे वाफ चांगली धरेल. पूर्ण वाफेवर भाजी शिजवायची आहे. आणि झाकण ठेवून 4-5 मिनिटं शिजवून घेते. गॅस मध्यम केलेला आहे. 4-5 मिनिटं झालेली आहे. एकदा ढवळून घेऊया. अजून 3-4 मिनिटं शिजवून घेते. गॅस मी मध्यमच ठेवला आहे. आता 3-4 मिनिटं झालेली आहेत बघा. हे बघा, हे असं पाणी सुटतं त्याला बघा, असं आणि वाफेवरच शिजते. ही आता भाजी शिजलेली आहे बघा, भोपळा चांगला शिजलेला आहे. हा बघा, शिजलेला आहे चांगला. आता हे ओलं खोबरं घेतलं आहे ते घालूया, कोथिंबीर घालूया, चांगली ढवळून घेते.
हे बघा, व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आणि खोबरं घातलं आहे ना, तर 2 मिनटं मी खोबरं शिजवून घेते. हे बघा, ही आता भाजी तयार आहे. जेवढी जास्त वेळ ठेवू ना तसं पाणी सुटत जाणार, जास्त वेळ ठेवायची नाही. शिजली ना, ही बघा व्यवस्थित अशा फोडी शिजलेल्या आहेत. हे बघा, ही आता भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करते. ही मालवणी पद्धतीची लाल भोपळ्याची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.